आज अहिल्यानगर जिल्ह्यातील आदरणीय माजी आमदार माननीय भानुदास मुरकटे यांच्या नेतृत्वाखाली श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील तमाम कार्यकर्ते पदाधिकारी आज शिवसेनेत जाहीर प्रवेश करीत आहेत मी मुरकुडे साहेबांना विनंती करतो प्रवेश होण्यापूर्वी आपण आपल्यातर्फे साहेबांचं स्वागत करूया भूके भुके मुरकडे साहेब हे साहेबांचं स्वागत करतील बा प्रवेशाला ठीक आहे मी आपण साहेबांना विनंती करतो की आपण आदरणीय भानुदास मुरकडे साहेब यांचं जोरदार पक्षामध्ये स्वागत करावं शिवसेना पक्षाचा हा भगवा उपर्ण देऊन भगवा ध्वज देऊन आपण आज त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश करतोय बोला छत्रपती शिवाजी महाराज की यांच्याबरोबर जे प्रमुख लोक आहेत सुरेश गलांडेजी आहेत जी हुंडे आहेत भैयासाहेबजी हुंडे आहेत हिंमतराव धुमाळ आहे, आहे दिगंबर शिंदे आहेत डाव्या वरती या बाबासाहेब काळे आहेत प्रवेश घेऊन आपण खाली या बाजूनी उपरड घेऊन दत्तात्रे पाटील आहेत दत्तात्रय नाईक आहेत मयूर पटारे आहेत बाबासाहेब आदी संचालक आहेत एडवोकेट सुभाष चौधरी सोन्याबाबू शिंदे सोपनराव राऊत हरी शिंदे जमशेजी पटेल रोहन डावकर पाटील नाना पाटील संकेत संचिती दशरथ पिसे दीपक नवभिरे गणेश छल्लोरे महेश पटे एडवोकेट मिलिन गायकवाड भाऊसाहेब हळनोर नीरज मुरकुटे यशवंत रणरवरे राजाभाऊ कासार अमोल कोकणे युवराज थोरात राजेंद्र बाळासाहेब राऊत अनिल भगवान ताके म्हणजे संचालक अशोक सहकारी जो कारखाना साखर कारखाना आहे श्रीराम बाजारपूर समिती आहे बाजार समिती आहे या अशोक सहकारी कारखान्याचेही बरेच पदाधिकारी श्रीराम बाजार समितीच्या ही पदाधिकारी चेअरमन व्हाईस चेअरमन संचालक यांचाही आज माननीय साहेबांच्या नेतृत्वात शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश होत आहे त्यानंतर श्रीरामपूर तालुक्यातील उबाटाचे शहर प्रमुख संजय छल्लारे उबाटाचे उगासनाचे शहर प्रमुख सिद्धांत छल्लारे उबाटाचे माजी नगरसेवक लक्ष्मण कुमावत पहिले आपण श्रीरामपूर अशोक सहकारी साखर थांबा गुरकुटे साहेबांच्या मार्गदर्शकाली खाली ज्यांचे प्रवेश होते त्यांनी सर्वप्रथम प्रवेशाला यायचं आहे थांबा थांबा चलारे साहेब दोन मिनिटं थांबा तानाजी साहेब माजी आमदार यांच्या उपस्थितीतले हे सर्व प्रवेश जोरदार टाळ्या बाजू स्वागत करूया शिवसेना पक्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराज मुबाठा छल्लारेजी मुमाठा श्रीरामपूर तालुक्यातील

संजयराचे शहर प्रमुख संजय शहर प्रमुख युवासेना उभाटा सिद्धार्थ छल्लारे नगरसेवक माजी लक्ष्मण कुमावत नगरसेवक भगवान उपाध्यय उभाट्याचे माग्या मनोज उभाट्याचे उपजिल्हा प्रमुख शेखर दुबैया प्रगत बागायदार सोटी तेजस बोरवाके रोहित ताई दत्तक रेकरडे संजय साळवे प्रवेशधार बाजूला संजय परदेशी राजेंद्र बोरसे महेंद्र टाकिया अकिल पठाण सुहास परदेशी शरद गवारे, ज्ञानेश्वर सारंगर फिरोज शेख हे सगळे श्रीरामपूर उभाटा गटातील संजय छल्लारे यांच्या नेतृत्वाखाली आलेले सर्व पदाधिकारी यांचा माननीय साहेबांच्या उपस्थितीमध्ये आज शिवसेनेत जाहीर प्रवेश होत आहेत उमाटातील सर्व श्रीरामपूर तालुक्यातील हे सर्व पदाधिकारी श्रीरामपूर असे सगळे प्रवेश झालेले आहेत सर्वांचे जाहीर आज प्रवेश आपल्या पक्षामध्ये होत आहे शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे जंजावाची विचार पुढे नेणारे आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेची सेवा करणारे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज हे घाई प्रवेश यांचे प्रवेश झाले असेल तरी हॉस्टच्या बाहेर त्या रस्त्या दरवाजे बाहेर पडायचं आहे शहापूर शहापूर तालुका सगळ्यांचे प्रवेश होणार पदाधिकारी पदाधिकाऱ्यांचं स्वागत करतील त्यांना प्रवेश देतील हे आपण सगळ्यांनी नोंद ठेवायची शहापूर तालुका आसनगाव उभाटा जिल्हा एक थांबा थांबा तारे तारे किदा, इतुणा किदा, इतुणा किदा। एक मिनिट शाहूर थांबा एक मिनिट या ठिकाणी श्रीरामपूर तालुक्यातील माजी आमदार माननीय साहेब यांचा आज माननीय साहेबांच्या उपयोग जाहीर प्रवेश झालेला आहे मी गुरकडे साहेबांना विनंती करतो की आपण आज शिवसेनेत आलेला दोन मिनिटात आपलं आपण मनोबल व्यक्त करावं आज आपण या ठिकाणी मोर्चा उत्साहामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री मान्य एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीमध्ये आणि इतर आपण शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे त्या आपल्या या पुढच्या काळामध्ये शिवसेनेच्या नियमाप्रमाणे त्यांच्या ज्या पद्धतीप्रमाणे आपलं राजकीय कामकाज करायचं आहे सामाजिक सेवा आणि सर्व तऱ्याचं काम या शिवसेनेमधनं आपल्याला करायचं आहे निश्चितपणे आपल्याला या पुढच्या काळामध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांचं मार्क्स लागणार आहे त्यांचे शुभेच्छा आपल्याला लागणार आहे आपल्या जिल्ह्यामध्ये आपण चांगल्या त्यांनी काम करू सर्वांना बरोबर घेऊ सर्वांना सर्व समाजाच्या लोकांना सर्व धर्माच्या लोकांना आपण बरोबर घेऊ आणि हिंदू म्हणून आपण चांगल्या त्यांनी आपल्या या जिल्ह्यामध्ये आपण काम करू एवढं त्या ठिकाणी मी आश्वासित करतो आणि माझे शब्द संबोधतो त्यांना कोणीही गोष्ट येण्याचा प्रयत्न करू नये मला प्राथमिक स्वरूपामध्ये त्यांनी मला आपल्याला प्रवेश दिलेला आहे प्राथमिक स्वरूपामध्ये प्रवेशाचं त्यांनी स्वागत केलेलं आहे तेव्हा कृपा करून कोणीही गोष्ट येण्याचा प्रयत्न करू नये पुन्हा एकदा या शिवसेना सर्व सोयकाचे पदाधिकारीचे मी आभार मानतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद या एक मिनिट साहेब सगळ्यांना नंतर भेटेल प्रवेश सगळ्यांचे झालेले आहेत मुरकुडे साहेबांनी स्वतः सांगितले प्राथमिक स्वरूपात त्यांचा प्रवेश झालाय मी साहेबांना विनंती करतो की पुढचे प्रवेश होण्यापूर्वी साहेब आपल्याशी थोडं मनोबत व्यक्त करतील आपल्याला शुभेच्छा दिल्या पक्षप्रवेशाबद्दल छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा आज श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे आणि त्यांच्या सोबत शेकडो पदाधिकारी कार्यकर्ते सरपंच जिल्हा परिषद सदस्य आणि शहर प्रमुख उपशहर प्रमुख नगरसेवक आणि त्याचबरोबर संजय शल्लारे पण आले उप आपले शहर प्रमुख उबाटा पंचवीस वर्ष नगरसेवक म्हणून ते काम करत आहेत आणि सर्व मान्य सगळ्यांनी नावं घेत नाही मी लक्ष्मण कुमार घेऊ का बरं ठीक आहे शेखर दुबैया लक्ष्मण कुमावत भगवान उपाध्याय शहर प्रमुख उपशहर प्रमुख कार्यकर्ते त्याचबरोबर ज्ञानेश्वर तळपाडे आले शहापूरचे आहेत शापूर तुम्ही तर थांबला शापूरचे तळपाडे आहेत बिलापचे सदस्य सरपंच ग्रामपंचायत सरपंच स्वप्नील भोईर जयश्री भुतेकर प्रग प्रगती डोळसे दिशा देशमुख सुरेशा गाडेकर सुरेखा गाडेकर आणि शिक्षक सेनेचे डॉक्टर दिलीप सूर्यवंशी व इतर सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते बांधव भगिनी आणि सगळेच ज्यांनी प्रवेश के ते केला ते सगळे शिवसैनिक मी आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो इथं आपले लोखंडे साहेब आहेत भाऊसाहेब आहेत सर्व पदाधिकारी धनंजय वगैरे सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित आहेत पगारे आहेत आणि मी सगळ्यांच मनापासून आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतो भाजुदास मुरकुटे यांचा नातूक गेला नीरज आता हा नीरज मुरकुटे कुठे शिक युनिव्हर्सिटी ऑफ सिडनी ऑस्ट्रेलिया शिक्षण करून आलं आहे पण त्यांनी इच्छा व्यक्त केली मला साहेबांच्या बरोबर शिवसेनेमध्ये काम करायचं आहे मी त्याचं मनापासून स्वागत करतो आणि असे सुशिक्षित मुलं या ठिकाणी आज राजकारणामध्ये येत आहेत समाजकारणामध्ये येत आहेत खऱ्या अर्थाने ही समाजाची आणि काळाची गरज आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो हे याचं उदाहरण मुद्दाम मी दिलं कारण आपल्या खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना देखील आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी चार देशाचा दौरा दिला होता आणि ऑपरेशन सिंदूर आणि भारताची भूमिका काय आहे आणि पाकिस्तानचा खरा दहशतवादी चेहरा उघडा करण्यासाठी या ठिकाणी शिष्टमंडळ गेलं आणि असे सहा शिष्टमंडळ या ठिकाणी मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली गेले आणि एका शिष्टमंडळाचं नेतृत्व तुझ्यासारखाच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केले अतिशय यशस्वीपणे या ठिकाणी त्या देशांना आपल्या भारत देशाला समर्थन करण्याची विनंती केल्यानंतर त्या चारी पाचही देशांनी या ठिकाणी भारताला पाठिंबा दिला आणि पाकिस्तानला विरोध केला आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी आपल्याला मनापासून शुभेच्छा यासाठी देतो की भानुदास मुरकटेजी गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी काम करत आहेत मग आमदार होते ते त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये आता साखर कारखान्याचे चेअरमन आहेत चाळीस वर्षापासून आणि त्यामुळे ही सगळी त्यांची जी काही जुनी टीम आहे ही जुनी टीम सोबत घेऊन त्यांनी एक विश्वास दाखवलेला आहे आणि आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे घेऊन चाललो आहे धर्मवीर आनंदीगे साहेबांचे विचार पुढे घेऊन चाललो आहे आणि म्हणूनच आपण दिलेला शब्द पाळतो आणि गेल्या अडीच वर्षात मुख्यमंत्री असताना या राज्यामध्ये केलेला विकास या राज्यामध्ये लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण आणल्या लाडकी बहीण योजनेसारख्या शेतकऱ्यांच्या योजना तरुणांच्या योजना ज्येष्ठांच्या योजना आणि त्यामुळेच मागच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये कधी नव्हतो नव्हे तेवढं न भूतो न भविष्यतो अशा प्रकारचं दैदिप्यमान यश देखील मिळालं आणि म्हणूनच यापुढे देखील असंच काम महायुतीचं पुढे सुरू राहणार आहे मी तेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आमची टीम देवेंद्रजी अजितदादा टीम म्हणून आम्ही काम केलं आताही देवेंद्रजी आणि आमची टीम या ठिकाणी महाराष्ट्राला पुढे नेते आहे या ग्रामीण भागातला शहरी भागाचा विकास झाला पाहिजे सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे शेतकरी समृद्ध झाला पाहिजे शेतकऱ्याला चांगले दिवस करायला चांगले दिवस आले पाहिजे आणि सर्वसामान्य माणूस या ठिकाणी मुख्य प्रवाहात आला पाहिजे या राज्याचा विकास या राज्याची प्रगती या ठिकाणी झाली पाहिजे या राज्याची समृद्धी झाली पाहिजे पूर्वीचं माणूसांची सरकार होतं स्थगिती सरकार होतं आता आपलं स्थगिती सरकार नाही आपलं प्रगती सरकार आहे आपलं समृद्धी सरकार आहे आपलं विकासाचं सरकार आहे आणि म्हणूनच आपण पाहताय की या ठिकाणी आता महायुतीची दुसरी इनिंग सुरू झालेली आहे आणि म्हणूनच महायुती आपण प्रचंड अतिशय मोठं यश मिळालं आता तुमच्यासारखे कार्यकर्ते पदाधिकारी आल्यामुळे आणखी शिवसेना बळ बळकट होईल आणि शिवसेनेची ताकद तुमच्या पाठीशी उभी राहील आणि मला वाटतं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका पुढे येत आहेत देखील आपल्याला अशा जसं आपण विधानसभेच्या जिंकल्या तशाच निवडणुका या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या देखील आपल्याला जिंकायच्या आहेत आणि त्यासाठी आता ही कार्यकर्त्यांची निवडणूक होणार आहे आता नेत्यांची निवडणूक झाली आहे आता जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे नगरपालिका नगरपंचायत महापालिका हे कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात आणि म्हणून आता कार्यकर्त्यांच्या निवडणुकासाठी देखील महायुती अतिशय खंबीरपणे उभी आहे आणि म्हणून तुम्ही योग्य वेळी या ठिकाणी सोबत आलेला त्यामुळे काळजी करू नका तुमची पिढी पण आली आहे आणि तुमच्या नातवाची पिढी पण आली आहे त्यामुळे आता एक ज्येष्ठही आहे तिथं सभागृहामध्ये आणि तरुणही लोक आहेत आणि त्यामुळे आज अशा प्रकारचं जे काही प्रवेशाचं एक आपण निर्णय घेतला तो खऱ्या अर्थाने या राज्याला पुढं नेणारे कोण आणि या राज्याला मागं खेचणारे कोण काम करणारे कोण आणि कामामध्ये खोडा घालणारे कोण हे आपण ओळखलं कारण लाडकी बहीण योजना देखील आपण अशी पाहिली त्यावेळी देखील अनेक लोक म्हणाले हे लाडकी बहीण योजना काय होणार नाही आणि कोणी याच्यावर विश्वास ठेवू नका पण तुम्हाला माहीत आहे एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतो एकदा शब्द दिला की मागे फिरणे नाही आणि म्हणून बाळासाहेब नेहमी सांगायचे शब्द देताना दहा वेळा शंभर वेळा विचार करा एकदा शब्द दिला की पुन्हा माघारी नाही आणि म्हणून दिलेला शब्द लाडकी बहीण योजना जी आहे ती कधी बंद होणार नाही किती काही खोटं नाट आरोप केले कोणी किती आपोआप पसरवल्या तरी सुद्धा आम्ही दिलेला जे काही वचननामा आहे तो टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आपण पुढे नेऊ कारण प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे आमचं महायुती सरकार नाही भानुदासजींना खूप माहीत आहे अगोदर काँग्रेस आणि सगळं पण त्यांना माहीत आहे आणि त्यांना हेही माहीत आहे आता काम करणारे कोण आहे विकास करणारे कोण आहे सर्वसामान्यांच्या अडचणीत धावून येणारे कोण आहेत आणि म्हणूनच आपण घेतलेला निर्णय अतिशय योग्य आहे आणि म्हणून तुमचं मी स्वागत करतो सल्लारींचं पण स्वागत त्यांच्यासोबत मगाशी आलेले सगळे जे लोक आहेत त्यांचं नगरसेवक आहेत त्यांचंही स्वागत करतो आणि खास करून नीरज आपला त्याचं स्वागत करतो एक तरुण पिढी ऑस्ट्रेलिया ते नगर असा प्रवास झालेला गेला आणि बाकी सर्वांचंच मी मनापासून स्वागत करतो सगळ्यांची नावं घ्यायला गेलो तो वेळ लागेल परंतु आपण एवढ्या लांबून दूरवरून इथं आलेला आहात मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतोच आणि एक मेळावा मोठा तिकडं आयोजित करा मेळाव्यामध्ये तिकडं मी येईल जिल्हास्तरीय मोठा मेळावा आयोजन करा मी तिकडे त्या मेळाव्याला तिकडे नक्की येईन आणि आणि जी काही तुमच्या भागातली जी जी काही कामं आहेत जे जे काही विकास प्रकल्प आहे ज्या ज्या काही अडचणी आहेत या अडचणी सगळ्या सोडवायला हा एकनाथ शिंदे खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा खात्री आपल्याला देतो छत्रपती शिवाजी महाराज की आणि पुन्हा एकदा मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आता जी हॅलो हॅलो कोणी स्टेज वर नये यानंतर शहापूर आणि समृद्धी बनवल्यामुळे आवाज आवाज कमी समृद्धी महामार्ग बनवल्यामुळे समृद्धी महामार्ग बनवल्यामुळे तीन तासामध्ये इकडे पोहोचलेले आहे आणि म्हणून त्यांना विश्वास आहे ला, की हे राज्य पुढे जाणार आहे श्रीरामपूरवाल्याला शहापूरवाल्यांना जागा द्यायची थोडे आता जागा द्या खाली प्लीज आता शहापूरचा प्रवेश आहे विदर्भाचा प्रवेश आहे शहापूर आणि नंतर विदर्भ आता श्रीरामपूरचा प्रवेश त्याला विनंती आहे साहेब स्वतः आपल्या जिल्ह्यात येणार आहेत आपल्या मध्ये येणार आहेत आपल्याला भेटणार आहेत आता कृपाची नोंद यायची आता शहापूर यायचंय चला श्रीरामपूर इन्कामा करा ओके। शहापूर चिरामपूर स्टेट का बघा प्लीज मागे पण असतील तरी पुढे या शहापूर या मला शहापूर याला प्रवेश होत आहे शहापूरमध्ये ज्ञानेश्वर तळपडे सर आहेत संपर्क प्रमुख उभाटा जिल्हा संपर्क प्रमुख आकाश पाटील जी व्यासपीठावर यायचं आहे भारुती धिंडे व्यासपीठावर आहे ज्ञानेश्वर तळपडे जिल्हा प्रमुख उभाटा यांचा प्रवेश रवीना कत्रे मॅडम आसनगाव